मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे मेथीच्या thepla chi recipe, जिला तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण घेऊन जाऊ शकता. साधारण चार ते पाच दिवस मेथीचा thepla अगदी मस्त ताजाच राहतो, बिलकुल पण तो खराब होत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने मेथीचा thepla बनवला तर नक्कीच तुम्हाला ठेपलाही खूप आवडेल आणि बऱ्याच दिवस हा व्यवस्थितपणे टिकेलसुद्धा. तर तुम्ही पाहू शकता इथं भरपूर सारे ठेपले मी बनवून तयार केले आहे. अगदी घरच्या घरी मस्त ही रेसिपी तयार होते. तर चला वेळ वाया न घालवता आजच्या मस्त ठेपल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. जर रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर सर्वात आधी इथे मी मेथी घेतली आहे, तिला स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि तिला आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. अगदी बारीक बारीक चिरायची आहे आणि मेथी साफ करताना त्याची जी देठं असतात ती बिलकुल घ्यायची नाही आहेत, फक्त पानं पानच आपल्याला घ्यायची आहेत. हे बघा, देठं आपण काढून टाकूया. अशा पद्धतीने सर्व मेथी आपण कापून घेऊया. तर साधारण एक जुडी छोटी मी घेतली होती, तिला कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडं पाणी आपण निथळेपर्यंत हिला साईडला ठेवून देऊया. तर आता एका मोठ्या बाउलमध्ये सर्व मेथी आपण ट्रान्सफर करून घेऊया. आता इथे आपल्याला थेपल्याचं पीठ बनवायचं आहे. तर सर्वात आधी आपण मेथी बारीक चिरून घेतली, तिला स्वच्छ धुवून एका बाउलमध्ये काढून घेतली आणि त्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घालूया. तर इथे मी एक मोठा कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच कपाने अर्धा कप आपण बेसन घेणार आहोत. बेसनने अगदी क्रिस्पी आणि मस्त सॉफ्ट हा तयार होतो. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, हळद घ्यायची अर्धा चमचा, हिंग घालायचा, म्हणजे बेसन पीठ टाकल्यामुळे पचायला इझी राहील, त्यामुळे एक पिंच आपण इथे हिंग घेऊया. एक चमचा मीठ घालूयात. ओवा घ्यायचा आहे तर थोडासा असा हातावरती घेऊन क्रश करून आपण ओवा पण याच्यामध्ये घालून घेऊयात. आता अर्धा चमचा आपण याच्यामध्ये सफेद तीळ घालूया. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर घरी अवेलेबल असतील तर नक्कीच अर्धा चमचा याच्यामध्ये सफेद तीळ घाला. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या कळ्या आणि दोन आल्याचे तुकडे घेतले आहे. याचा पूर्णपणे ठेचा बनवून आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर मिक्सरला दोन ते तीन चक्कर असं फिरवायचं आणि असा ठेचा तयार करायचा. आता याच्यामध्ये आपण ते ॲड करूया. अगदी मस्त टेस्ट लागतो, तुम्ही नक्कीच हा ठेचा याच्यामध्ये घालून पहा. तर आता एक चमचा कसुरी मेथी घ्यायची, तिला हातावरती व्यवस्थितपणे क्रश करून याच्यामध्ये ॲड करायची. पूर्णपणे हे पण ऑप्शनल आहे, कारण की आपण मेथीनेच thepla बनवणार आहोत, त्यामुळे कसुरी मेथी नाही घेतली तरी चालेल, पण असेल तर नक्कीच घाला, छान अगदी टेस्ट येतो. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालून, म्हणजे साधारण दोन ते तीन पळ्या तेल घालायचं आहे. जितकं तुम्ही जास्त तेल घालणार तितकंच हा आतून अगदी मऊ आणि सॉफ्ट तयार होतो, त्यामुळं तेल म बऱ्यापैकी घालायचं.
तर इथे साधारण तीन पळ्या तेल घातलं आहे. व्यवस्थितपणे चमच्याने आपण मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले मिक्स झाले पाहिजेत याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी बनवायला सोपा हा thepla आहे. घरच्या घरी मस्त तुम्ही बनवून ठेवला तर चार ते पाच तुम्ही दिवस प्रवासामध्ये याला घेऊन जाऊ शकतात. लोणच्यासोबत अगदी अप्रतिम लागतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता हाताने व्यवस्थितपणे सर्व मसाले मिक्स करून घेते. बनवायला अतिशय सोपा आहे, एकदम मस्त हा बनवून तयार होतो. सकाळी टिफिनला जर मुलांना द्यायचं असेल तर मस्त हा बनवून तयार पण होतो, किंवा जर घरचे कुठे बाहेर प्रवासाला चालले असतील तर नक्कीच हा बनवून द्या आणि सोबत लोणचंसुद्धा द्या. चार ते पाच दिवस मस्त मजेने खातील. आता बघा इथं हे पीठ असं मी मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे मलाई घालायची आहे. जी दुधावरती साय येते तिला आपण याच्यामध्ये ॲड करूया. असं केल्याने अगदी मऊसूत हा thepla तयार होतो, त्यामुळे नक्कीच वापर करा. घरामध्ये जी दुधावरती साय येते तिलाच फेटून आपण घेतलं आहे. आता पहिलं आपण व्यवस्थितपणे मलाईमध्येच मिक्स करून घेऊयात. पाणी आपल्याला सगळं शेवटला टाकायचं आहे. सर्वात आधी तेल आणि याच्यामध्ये मलाई जी घातली आहे तिला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आता ठेचा ज्यांनी बारीक केला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते मी याच्यामध्ये टाकलं आहे आणि व्यवस्थितपणे गोळा तयार करून घेते. थेपल्याचा जो गोळा असतो तो मीडियम सॉफ्ट असतो, म्हणजे जास्त पातळ नसतो. चपातीपेक्षा थोडासा हार्ड हा गोळा असतो. हे बघा, अशा पद्धतीने मी गोळा पूर्णपणे तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता इतपत आपल्याला हा मऊसूत ठेवायचा आहे. आता पलपट लाटणं घ्यायचं, त्याच्यावरती व्यवस्थितपणे मी याला मिक्स करून घेते आणि जेवढा साईजचा तुम्हाला thepla बनवायचा आहे तेवढ्या साईजचे आपल्याला इथे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. थोडंसं सुकं पीठ घालूया, म्हणजे खाली बिलकुल पण चिप चिटकणार नाही. तर सर्वात आधी आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. जितकं पीठ मळलेलं आहे त्यामध्ये साधारण वीस ते पंचवीस तुमचे छोटे छोटे ठेपले जरूर तयार होतील. इथं मी थोड्या मोठ्या साईजचे ठेपले बनवत आहे, तर गोळे थोडे मोठ्या साईजचे बनवलेले आहेत. तर सर्वात आधी गोळे तयार करून घेतले आहे. आता एक एक thepla आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर सुक्या पिठामध्ये थोडंसं डस्ट करून मी याला लाटून घेते. thepla जो असतो तो साईजला छोटाच असतो, बट इथं मी थोडा मोठ्या साईजचा thepla बनवत आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी मोठा मी याला लाटून घेतलेला आहे. आता थोडंसं सुकं पीठ घालून व्यवस्थितपणे परत त्याला छान असं मोठं करून घ्यायचं. तेल घातल्यामुळे बिलकुल पण तो खाली चिपकत नाही, पण तरी देखील थोडंसं सुकं पीठ घालून याला छान असं लाटून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता बिलकुल पण लाटताना त्रास झाला नाही किंवा पीठ पण खाली पोळपाटाला चिपकलं नाही, कारण की आपण याच्यामध्ये तेल घालून मस्त याला मळून घेतलेलं आहे, त्यामुळे बिलकुल पण खाली हे चिपकत नाही. थोडंसं सुकं पीठ घालून याच्यावरती सर्व ठेपले आपण ठेवूयात. थोडे मोठ्या साईजचे बनवत आहे.
तर अशा पद्धतीने आपण सर्व ठेपले बनवून तयार करूया. एकदम झटपट तयार होतात. सर्वात आधी पीठ मळून तुम्ही छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तर सर्वात आधी सर्व ठेपले मी इथे लाटून घेणार आहे. लाटून घेतल्यामुळे नंतर आपल्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे दोन्ही साईडला दोन तवे ठेवून आपण छान असे फटाफट ठेपले बनवून तयार करू शकतो. तर सर्व ठेपले इथे तयार झाले आहे. साधारण सतरा ते अठरा मीडियम साईजचे ठेपले मी इथे लाटून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता इतक्या जाडीला आपल्याला त्याला ठेवायचं आहे. अगदी चपातीपेक्षा पण पातळ याला लाटायचं आहे आपल्याला. तर आता आपण याला भाजून घेऊया. तर तवा गरम करत ठेवला होता, त्याच्यावरती आपण thepla टाकून दिला. साधारण तीस सेकंड्स आपण ठेपले दोन्ही साईडनी छानपैकी भाजून घेणार आहोत. त्यामुळे साधारण आपल्याला तीन मिनटं एका ठेपल्याला द्यायचं आहे. तीस तीस सेकंड्स नंतर आपल्याला त्याला पलटी करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता तीस सेकंड नंतर वरचा जो पृष्ठभाग आहे तो बऱ्यापैकी छान भाजला गेलेला आहे. आता आपण वरून तेल लावूया आणि तेल लावल्यानंतर परत त्याला पलटी करून घेऊयात. मीडियम फ्लेम ठेवायची आहे. जो गॅस आहे तो आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. ठेपले बनवताना गॅस अगदी आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, कारण की जर तुम्ही फास्ट गॅस ठेवणार तर ठेपले मात्र वरून जळू शकतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपल्याला छानपैकी मस्त याला असं दाबून दाबून भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त कलर ठेपल्यांना आलेला आहे. बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतो. सुरुवातीला पीठ मळून तुम्ही गोळे बनवून रेडी करून ठेवा, म्हणजेच फटाफट लाटून तुम्ही दोन्ही साईडला दोन तवे ठेवून फटाफट भाजू शकतात. आता अशा पद्धतीने सर्व ठेपले आपण भाजून घेऊयात. भाजण्यासाठी साधारण तुम्हाला अडीच ते तीन मिनिटं लागू शकतात. मीडियम फ्लेमवरती छानपैकी दोन्ही बाजूनी छानपैकी भाजून घ्यायचं. तीस सेकंड नंतर पलटी करूया. असं तुम्हाला साधारण चार ते पाच वेळेस करायचं आहे, म्हणजे तीस तीस सेकंड्स तुम्हाला चार ते पाच वेळेस उलटंपलटं करायचं आहे. आणि त्यानंतर एक एक चमचा तेल घालून मस्त त्याला असं छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईड व्यवस्थितपणे फिफ्टी पर्सेंट भाजून झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यावरती तेल लावायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मेथी अगदी मस्त वरून दिसत आहे. एकदम झटपट हा तयार होतो. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. पाहुणे जर कधी बाहेरून आले किंवा घरी कोणी पाहुणे आले आहे, ते कधी बाहेर जाणार असेल किंवा गावाकडे जाणार असेल तर साधारण खूप दिवस टिकणारा पदार्थ म्हणजे ठेपलाच असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही पाहुण्यांना किंवा घरचे जर कुठे बाहेर चालले असेल तर त्यांना नक्की हा thepla बनवून खाऊ घाला. खूपच आवडेल आणि अगदी मऊसूत मुलायम हे खूपच दिवस राहतील. तर तुम्ही बघू शकता ठेपले अगदी मस्त तयार झाले आहे. हिरवेगार असे मस्त मेथीचे ठेपले आपले बनवून तयार झाले आहे. बघूनच तुम्हाला कळत असणार की अगदी मस्त भाजले पण गेलेले आहे आणि टेक्स्चर तर किती सुंदर आलं आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीचे ठेपले तुम्ही पण घरी तयार करा. आणि जर मैत्रिणींनो रेसिपी आवडली असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही रेसिपी शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच मला कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशाच मस्त मजेदार रेसिपीसोबत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या फॅमिलीचं घ्या खूप सारं काळजी. Bye bye.